18व्या लोकसभेच्या अध्यक्षपद निवडणुकीसाठी रालोआकडून ओम बिर्ला यांचा तर इंडिया आघाडीकडून काँग्रेसच्या के सुरेश यांचा उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभेच्या अध्यक्षपदासाठीच्या रालोआ उमेदवाराला पाठिंबा देण्याच्या बदल्यात उपाध्यक्षपद विरोधकांना देण्याच्या मागणीवर सहमती न झाल्यानं उद्या होणार अध्यक्षपदाची निवडणूक. लोकसभेच्या अधिवेशनाच्या आज दुसऱ्या दिवशी उर्वरित सदस्यांचा शपथविधी. महाराष्ट्रातल्या खासदारांनी घेतली शपथ. राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांचाही शपथविधी. देशात आणीबाणी लागू केल्याच्या घटनेला आज 49 वर्ष पूर्ण. आणीबाणी लादणाऱ्या काँग्रेसमध्ये आजही तीच मानसिकता जिवंत, पंतप्रधानांची टीका. नीट परीक्षा घोटाळा प्रकरणी नांदेड ATSनं लातूरमधून अटक केलेला दुसरा शिक्षक आरोपी संजय जाधवला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. राज्य विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुकीसाठी अधिसूचना जारी. मतदान आणि मतमोजणी 12 जुलैला, 2 जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार. पुण्यातील बेकायदेशीर पब विरोधात कारवाई करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर पुणे महापालिकेची पबवर अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील पुन्हा स्वगृही परतल्या. भाजपाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात केला प्रवेश. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अटीतटीच्या लढतीत बांगलादेशवर मात करत अफगाणिस्तानची उपांत्य फेरीत धडक, ऑस्ट्रेलिया स्पर्धेबाहेर.